Lok Maharashtra news.
चिखलीत मनसे शिवसेना युतीचा जल्लोष, ठाकरे बंधूंच्या ऐक्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं उधाण. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यातील अधिकृत युतीच्या घोषणेनंतर संपूर्ण महाराष्ट्रासह चिखली शहरातही आनंदाचं वातावरण पसरलंय. दोनही ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे राज्याच्या हितासाठी एकत्र आल्याच्या निर्णयाचं स्वागत करत चिखली येथील दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार जल्लोष साजरा केलाय. स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने जमा होऊन ठाकरे बंधूंचा विजय असो आणि मराठी पाऊल पडते पुढे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी एकमेकांना पेढे भरवून आणि गुलाल उधळून या ऐतिहासिक युतीचा आनंद व्यक्त करण्यात आलाय. मनसे आणि शिवसेनेची ही ऐतिहासिक युती झाली असून अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ठाकरे बंधू राजकीय पटलावर एकत्र आल्याने मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून चिखलीतील मनसे आणि शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी हातामध्ये हात घालून हिंदुत्व आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ही युती काळाची गरज होती, अशी प्रतिक्रिया यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी दिली आहे. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे, उपजिल्हाध्यक्ष राजेश परिहार, तालुकाध्यक्ष विनोद खरपास, मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष शैलेंद्र कापसे, मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रदीप भवर, तालुका सचिव प्रवीण देशमुख, चिखली शहर अध्यक्ष नारायण बापू देशमुख, उपतालुका अध्यक्ष संदीप नरवाडे, उपतालुका अध्यक्ष संजय दळवी, उपतालुका अध्यक्ष मयूर पऱ्हाड, उपतालुका अध्यक्ष संदीप म्हस्के, मनसे विद्यार्थी सेनेचे उपतालुका अध्यक्ष अंकित इंगळे यांसह शिवसेना पक्षाचे नंदुभाऊ कुऱ्हाडे, युवा सेना जिल्हा प्रमुख श्री किशन धोंडगे, शिवसेना तालुका प्रमुख श्रीरामभाऊ छोरे, शिवसेना चिखली शहर प्रमुख बीटी म्हस्के, शिवसेना तालुका समन्वयक समाधान जाधव, शिवसेना उपशहर प्रमुख विष्णू मुरकुटे, शिवसेना तालुका संघटक सुनील गरड, शिवसेना उपतालुका प्रमुख यांसह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. शिवसेना उबाठा आणि मनसे यांचा आज पत्रकार परिषद मुंबईला होते आणि या पत्रकार परिषदमध्ये त्यांनी डिक्लेअर केलं की त्यांची युती या ठिकाणी झालेली आहे. तर इथं मनसेचे कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहे. चिखलीमध्ये तो उत्साह या ठिकाणी स्थापन होत आहे, तर यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
दादा नमस्कार.
जय महाराष्ट्र.
काय आज युती झाली उबाठा आणि मनसे, काय सांगणार?
संपूर्ण महाराष्ट्र ज्या गोष्टीची वाट पाहत होता, गेल्या विधानसभेपासून युती व्हावी सर्व जनसामान्य लोकांची भावना होती, कार्यकर्त्याची भावना होती, तो आज सुवर्णक्षण आज उगवला. आज शिवसेना आणि मनसे दोन्हीची महानगरपालिकेमध्ये मुंबई महानगरपालिकेसाठी युती झालेली, ही संपूर्ण युती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संबंध होईल याची सर्व आशा अपेक्षा आमच्या सर्व मनसे आणि शिवसैनिकांना आहे. येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, यामध्ये या दोन्ही पक्षाच्या युतीचा फार मोठा फायदा होऊन जनसामान्य जो नागरिक आहे, जनसामान्य जो कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्याला फार मोठं पाठबळ या दोन्ही युतीच्या माध्यमातून मिळणार आहे.
तर ज्यावेळेस ही युती झाली त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की यांच्या दोघांच्या युतीचा मुंबईला काहीच फरक पडणार नाही.
येणाऱ्या देवेंद्र फडणवीस म्हणतात म्हणून त्याला काही किंमत देण्याजोगं नाहीये. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला समजेल या संबंध मुंबईची भावना होती आणि मुंबईच्या जो नागरिक आहे त्यालाही माहित आहे की इथं ठाकरे बंधू एकत्र येऊन जो महापौर होईल तोच महापौर त्यांना शक्यतो ज्या सगळ्या सुविधा आहेत त्या देऊ शकतो. आणि सर्वात महत्वाचं, मुंबईच्या माणसाला खऱ्या अर्थानं संरक्षण पाहिजे आणि ते संरक्षण ठाकरे ब्रँडच देऊ शकतो हे सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळे युतीचं उत्स्फूर्त स्वागत संबंध मुंबईमध्ये नागरिकांनी केलेलं आहे.
मनसे आणि उबाठा शिवसेनेची युती झाली याच्यावर काय सांगणार?
याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रभर ही उत्सुकता बऱ्याच दिवसापासून लागून होती. या ठिकाणी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख मनसेचे नेते आपले राजसाहेब ठाकरे यांच्यामध्ये 2-4 महिन्यापासून या संदर्भात चर्चा चालू होती आणि त्यांनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी महाराष्ट्राचं हित हेच आमचं हित राहणार आहे. त्या ठिकाणी मराठी माणूस जे एकी मराठी माणसाच्या साठीच आम्ही एक होत आहोत.
आता पुढची भूमिका काय आहे?
या ठिकाणी आमच्या समोर समाजकारण आणि राजकारण या ठिकाणी म्हणजे महानगरपालिका होऊ घातलेली आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ही युती कायमस्वरूपी राहणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये या युतीचा चांगल्यापैकी एक रिझल्ट चांगला येणार आहे.
आपण या ठिकाणी बघितलं आताच नुकतीच आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. उबाठा शिवसेना आणि मनसे या दोघांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेतलेली आहे. अत्यंत कार्यकर्ते उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये जल्लोष या ठिकाणी साजरा करत आहेत. युती झाल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती हे देखील आम्ही सोबत लढणार आहोत, अशी देखील ग्वाही या ठिकाणी मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू बरबडे यांनी दिली. आपण या ठिकाणी पाहू शकता उत्साह त्यांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.